नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजची आपली या पुस्तकातली शेवटची कथा आहे. कथेचं नाव आहे kadhani. तर ऐकूयात आपली आजची या पुस्तकातली शेवटची कथा kadhani. खोताचा चंदर तसा मूळचा खोडगुणी नव्हे, धुतल्या तांदळासारखा पाक, कधी कुणाच्या अध्यात नाही का मध्यात नाही असा, सरळ नाकासमोर बघून चालणारा, कुणाचं एक नाही का दोन नाही, आपण भलं आणि काम भलं असं वागणं. कुठं नाव ठेवायला त्याच्या जागाच नव्हती. एवढा ऐन विशीत आलेला गडी, पण कधी कुणा पोरीकडं डोळा उघडून वर बघायचा नाही. आता चुकून नजरानजर झालीच तर गोष्ट वेगळी, पण मनात कसलं पाप नाही. अशा गोष्टींना त्याच्या मनात थाराच नव्हता आणि थारा द्यायला त्याला तशी सवडही नव्हती. सवड मिळणार तरी कशी? कारण चंदर हा रांडमुंड बाईचा एकुलता एक मुलगा. त्याला कंठ फुटाच्या आधीच त्याचा बाप त्याला सोडून देवाघरी गेला. बाप असा अवचित गेला आणि मग सगळा बोजा त्याच्या डोक्यावर आला. रानमाळ, शेतमाळा, घरदार, होय न्हाय हे सगळं त्याच्या गळ्यात पडलं. असं घोंगडं गळ्यात आलं आणि मग मान वर करून तो निघणार तरी कुणाकडे? वेळच्या वेळी पोटाला दोन घास खायला त्याला सवड नव्हती. शेंबडात माशी अडकल्या ग सदा तो आपल्या कामात गुरफटलेला असायचा. आटाला मोठा, राबणार एकटा, करणार तरी काय? उगवलेला दिवस केव्हा मावळायचा आणि मावळलेला दिवस केव्हा उगवायचा याचा पत्ता नसायचा. अशा या चंदरच्या आयुष्यात एक उगवू नये असा दिवस उगवला. चांगला सोमवारचा दिवस होता, महादेवाचा वार. या अशा दिवशी शेंगा काढण्याचा मुहूर्त धरून चंदरनं पहिली कुदळ घातली. दिवस उगवायला आरंभ केला. भसाभस वेल उपटून वर येऊ लागले. दिवस उगवून कासराभर वर आला तेव्हा कपाळाचा घाम पुसून चंदर आपल्या गड्याला म्हणाला, हाऱ्या, अरे अजून कशा बायका आल्या नाहीत? हाऱ्या कुदळ टाकून बोलला, मालक, त्या काय आपल्या लग्नाच्या बायका आहेत होय? सकाळच्या भाकरी बिकरी बडून येतील की आता. अरे पर दिस बघ किती वर आला. यावरही मख्खपणानं हाऱ्या म्हणाला, मालक दिसच त्यो, वर याचच की. मग जरा चौकशी करावी म्हणून चंदरनं विचारलं, 4 दिवसात सगळ्या शेंगा येचून झाल्या पाहिजेत, मग तीच एकदा पाऊस बिऊस आला तर घोटाळा होईल. बायका जरा जास्त कमी सांगितलेत ना हो? आओ बघा की आता एक खांडच्या खांड येईल. आपल्या गौरा मावशीलाच कंत्राट दिले. आणि बरं का मालक, असं म्हणून तो थांबला आणि न राहून चंदरनं विचारलं, काय काय? असं म्हणून आपला एक डोळा बारीक करत हाऱ्या म्हणाला, मालक, एक कबूतर असा येणार हाय, आहा देखते रहिना.
चंदर बोलला, लेका गावातल्या बायका म्हणजे आपल्या आया बहिणीसारख्या, त्यांच्याकडे अशा वाईट नजरेने बघतोस व्हय? मालक, हे परदेशी कबूतर हाय, काल परवा आपल्या गावात आले, उगा आता आई बहिणी काढू नका. हाऱ्या आपल्या मालकापेक्षा वयानं चांगला मोठा होता आणि स्वभावानं जरा गमत्या. असं लागट बोलून जरा गुदगुल्या करायचा आणि काही तेवढीच पान तंबाखू निघती का बघायचा. आताही तोच त्याचा बेत होता. कबुतराचा विषय काढून तो म्हणाला, मालक या जरा पान खाऊ. अरे पर आता बायका येतील की, म्हणूनच म्हणतो जरा चोच रंगवून बसा. आणि हे येल कुणी उपटायचं, या उपट सावकास. मग चंदरनं हातातली कुदळ टाकली, कमरेचा बटवा काढला. जवळ असा बटवा ठेवायला हाऱ्यानंच शिकवलं होतं. भोळ्या चंदरला ही अशी एक एक विद्या तोच शिकवत होता. गेल्या 20 वर्षांत त्याला कोणी गुरु भेटला नव्हता, तो हाऱ्याच्या रूपानं त्याला मिळाला होता. आपल्या या गुरुजवळ बसून चंदरनं बटवा सोडला. त्यातली हिरवीगार 4 पानं काढून 2 आपण घेतली आणि 2 त्याला दिली. पानाचे देठ खुडता खुडता हाऱ्या म्हणाला, मालक खरं म्हणजे तुमच्यासारख्यांनी असली पानं खाऊ नये. हा तर मग कसली खायची? कसली? असं म्हणून तो बोलला, कलकत्ता मिठ्ठा. हे आणि काय पानच आहे, तुम्ही अजून काय बघितले? असं म्हणून तो म्हणाला, बघा बघा माझ्याकडं नव्ह, तिकडं तिकडं बांधाकडं बघा, बायका आलं वाटतं. आता वाटतं आणि काय दिसत नाहीत काय? आणि मालक आता तुम्ही हातात कुदळ घेऊ नका बर का. चंदरनं विचारलं, हा अंतर काय करू? नुसतं हातात बटवा फिरवत त्यांच्या पाठीवर राहायचं, त्यांच्या म्हणजे त्या महिन्याच्या. ते बघा ते बघा कसं हाय कबूतर. हो बघा की जरा, याला म्हणायचं कलकत्ता मिठा. चंदरच्या काळजात गडबड झाली. खालचा श्वास खाली आणि वरचा वर असं काहीतरी झालं. त्याची नजर ठरत नव्हती. 10-12 बायकांचा एक खांड रानात आला. हाऱ्यानं सांगितल्याप्रमाणे त्यात एक नवीन तरुण पोरगी होती. कंबर लचकत चालत होती. प्रत्येक पावलाबरोबर तिचा ऊर धपापत होता. हे बघूनच चंदरचं काळीज गार झालं. हाऱ्या म्हणाला, मालक आता शेपटी गात घालून बसू नका, बघा कशी हाय गुलछबू. असली वस्तू चुकून भेटती, तुमचं नशीब बलवत्तर म्हणून आपल्या पायानं चालून आली. दौडायची नाही. कसं आहे पाखरू?
चंदर बघतच राहिला. बाया जवळ आल्या. ऐन जवानीतली ती पोर त्या सगळ्या बायांत उठून दिसत होती. ती जवळ येऊन उभी राहिली आणि चंदर खुळा झाला. ठार खुळा. रूप म्हणायचं का काय? तिच्या पुढं अप्सरा झक मारत होती. कशाची अप्सरा? अप्सरा आणि कसली असती? मेणाची बाहुली करावी तशी देवानं तिला घडवली होती. नाक काय, डोळे काय, ओठ काय, नुसते बघून घ्यावेत. तिच्या रूपावर नजर ठरत नव्हती. घराच्या दर्शनी दारावर तोरण बांधावं तशा बटा भुरभुरत होत्या आणि काळ्याशार बदामी डोळ्यांच्या पापण्यासारख्या पदराशी खेळत होत्या. स्वर्गातली अप्सराच भुईवर येऊन उभी राहावी तशी ती समोर येऊन उभी होती. चंदर खुळा होऊन बघत होता. तिची ओळख करून देत गौरा मावशी म्हणाली, मालक, हिला कवा तुम्ही बघितलं नसशीला. ही माझी लांबची भाची आहे. नक्षत्रासारखी देवानं पोरगी दिली. पण हिचा बा व्यसनात बुडालाय. दिवस सारा दारू पितोय आणि घरात दांगा धोपा करतोय. सदा घरात टोळ भैरू होऊन बसतोय. म्हणून हिच्या आईनं मुद्दाम हिला माझ्याकडे लावून दिले. काय करायचंय, नशीब म्हणायचं एकेकाचं. असं म्हणून तिने सुस्कारा सोडला आणि हाऱ्या म्हणाला, पर मालकासनी नाव सांग की गौरा मावशी. मग तिनं नाव सांगितलं, रत्ना हो. अशी हा म्हणजे मालकासनी हाक ते माराय बरं हो. यावर रत्ना लाजली. खुदकन हसून मान वेळावून उभी राहिली. एका हातानं उरावरचा पदर चाचपल्यागत केला. चोरट्या नजरेनं चंदरकडे बघत खालचा ओठ मुडपून जरा आत घेतला आणि वरच्या दोन दातांत तो धरून ठेवला. पांढऱ्या शुभ्र मक्याच्या दाण्यागत ते दात तिचा लालचुटूक ओठ दाबत होते. पण त्या दातांखाली आपलंच काळीज चावलं जातंय असं चंदरला वाटलं. अशा दोघांची नजरानजर झाली. काळीज गलबललं. हाऱ्या हळूच कोपरखळी देत म्हणाला, मालक, आता तुम्ही त्यांच्या पाठीवर राहावा. मी कुदळ घेऊन लागतो येल उपटायला. हाऱ्या कुदळ घेऊन वेल उपटू लागला. बायकाही कामाला लागल्या. एक एक आरा धरून शेंगा वेचायला लागल्या. त्यांच्या हातातले वेल खालवर होऊ लागले. वेल हातात घेऊन शेंगा तोडता तोडता रत्नाची नजर चंदरकडे वळू लागली. नजरेला नजर भिडली की उरात बाण घुसायचा. मग गपकन तो आपली नजर काढून दुसरीकडे बघत राहायचा. हे काय चाललंय त्याला कळत नव्हतं. आजूबाजूचं जग तो विसरून गेला होता. मळीच्या हिरव्यागार गवताच्या कुरणात बसल्यागत त्याला वाटत होतं.
तिची नजर वळली की वाऱ्याची झुळूक यावी तसं व्हायचं. अशी ही वाऱ्याची झुळूक यायची आणि साऱ्या हिरव्यागार कुरणातनं सळसळ सळसळ सळ खेळून यायची. गवताच्या हिरव्या काड्या वाकायच्या, लाजेनं पदर तोंडावर घेऊन माना वळवाव्या अगदी तशा. हा काय खेळ चाललाय तेच त्याला समजत नव्हतं. दिवसा भर उन्हात चांदणं पडल्यागत दिसत होतं. वर चंद्रमा आणि खाली हिरवगार कुरण. थंड वाऱ्याच्या झुळकावर झुळका येत होत्या आणि गवताच्या हिरव्यागार काड्या सारख्या लवत होत्या. तीन ठिकाणी अंग लचकत वाकत होत्या. चंदर बसल्या जागी बसून होता. किती वेळ गेला कळलं नाही. दुपारची भाकरी खायची वेळ झाली. पटावर सोंगट्या बसाव्यात तशा आरा धरून बसलेल्या बायका उठल्या. भाकरी खायला बांधाच्या एका झाडाखाली जाऊन बसल्या. हाऱ्या जवळ येऊन म्हणाला, मालक काय भाकरी खायची सुद्धा आहे का नाही? कशाची भाकरी आणि काय, त्याची तहान भूक उडाली होती. त्याला कसली भूकच नव्हती. न खाता पिताच पोट भरलं होतं. त्याला भाकरीकडं बघावं सुद्धा वाटत नव्हतं. चंदर म्हणाला, हाऱ्या आज माझी भाकरी तू खा. आणि तुम्ही? काय इच्छाच नाही रे, काय जाईल तेवढे दोन घास खावा की. एक घास सुद्धा नग. म्हणजे अगदी निर्जळ एकादशी करणार म्हणा की. हा तसं म्हण. असं म्हणून चंदरनं एक उसासा टाकला. दोघे उठून खोपीवर गेले. आपल्या भाकरीचं गटळ चंदरनं हाऱ्याच्या हातात दिलं. एक लॉटरी लागावी तसा हाऱ्याला आनंद झाला. गटळ सोडायच्या आधी आपल्या नाकाजवळ नेत म्हणाला, हा काय सांडग्याचा खमंगवास येतोय हो. हा खा खा पोटभर खा. चंदर शेजारी बसला होता. कुदांडा हाऱ्या खाता खाता म्हणत होता, मालक कसं हाय पाखरू. असं दोन तीनदा ऐकल्यावर चंदरच म्हणाला, हाऱ्या लेका काय बोलावं तुला कळतं का? अरे ती उर्वशी हाय, रंभा हाय, अप्सरा हाय, देवी हाय, पाखरून फिकरू काय म्हणतोस? ह्या बोलण्यानं हाऱ्या जरा हटावला, पण उसनं हसत म्हणाला, आम्ही शिकार आणून तुमच्या मोहरं उभी केली, आता तुम्ही काय करता बघतो की. चंदर काही बोलला नाही. हात धुवायला रत्ना समोरच्या धावेवर आली होती. डोणीतलं पाणी घेऊन ती चूळ भरत होती. कोणा एका बाईनं जरा गमतीनं तिच्या अंगावर पाणी उडवलं. त्याबरोबर ती एकदम भेदरली. टणकन उडी मारून एखाद्या हरणीगत कावरी बावरी झाली. मस्करी लक्षात आल्यावर मोकळेपणानं खळखळ हसली आणि पहिल्या वळीव पावसात काळ्या माळ्या घालाव्या तशी लांब हात पसरून तिनं आपल्या अंगाभोवती दोन गिरक्या घेतल्या.
अवचित तिचं लक्ष खोपीतल्या चंदरकडे गेलं आणि ती धूम पळाली. ती अशी पळून गेली आणि तिचं गोड हसणं तेवढं मागं खळाळत राहिलं. ओढा तर दिसू नये, पण वाढत्या ओढ्याचं मंजूळ खळाळणं कानावर येत राहावं अगदी तस्सं झालं. त्या गोड नादात तो बुडून गेला, खोप विसरून गेला. समोरची धाव विसरली, ती डोण विसरली आणि समोर तळं पसरलं. भलं मोठं तळं, हिरव्यागार झाडांनी वेढलेलं. सोभवार अशी झाडी. तळ्याचा काठ हिरवागार दिसत होता. गोऱ्यापान हातात हिरवी काकणं दिसावीत तसा. अशा या झाडीतनं एक हरिण कानोसा घेत हळूच त्या काठावर येताना दिसलं. बेतानं दबकत दबकत ती तळ्याजवळ गेली. चांदण्यात बुडालेल्या तळ्यात चंद्र दिसला. निळ्या आभाळातनं तो खाली वाकून बघत होता. तळ्याच्या त्या आरशात आपलंच रूप न्याहाळत होता. मध्येच ते उठले. तळ्यातला चंद्र हेंदकळला, हसू लागला आणि हरिण घाबरलं. टणकन उडी मारून मागं फिरलं. काठावरून झाडीत शिरून दिसेनासं झालं. पेटलेले ते तरंग तेवढे मागं राहिले. चंद्र हेंदकळत होता. काय झालं हेच कळत नव्हतं. एक ढेकर देऊन नेसूच्या धोत्राला हात पुसला. हाऱ्या जवळ येऊन बसला आणि म्हणाला, मालक, अहो पान तरी खावा, काढा बटवा. चंदरनं बटवा काढून हातात दिला. पानाचे देठ खुडता खुडता हाऱ्या बोलला, मालक, काय वय असेल हो पोरीचं? नाराजीनं चंदर म्हणाला, हा काय करायचं वय घेऊन? हा साडत नाव घालायला म्हणत नाही मी. हा तर मग आता काय सांगायचं तुम्हाला? अहो पदर येऊन किती सालं झाली असत्याल याचा विचार करतोय. हा द्या जरा तंबाखू. तळहातावर तंबाखू मळत हाऱ्या म्हणाला, मालक नुसताच लांब राहून बघत बसू नका. शेंगा वेचायला लागल्यावर जरा चाचपून बघा, शेंगा नीट खुडल्यात का? निम्मी अर्धी शेंग येलालाच राहती हे बघाय नग का? आणि येल चाचपून बघताना जरा नीट चाचपा. कळलं का? काय डोसक माझं? अहो नीट चाचपा म्हणजे. त्याचं बोलणं एकदम तोडत चंदर म्हणाला, हा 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 आलं ध्यानात, भास्कर शानपणा. म्हणजे आमचीच खुळ्यात हजेरी काढता होय? अहो चार उन्हाळा पावसाळ्या जास्त काढल्यात आमचं ऐका. चला बायका गेल्या जरा देखरेख करायला.
असे एकाला 3 दिवस गेले. आज शेंगा काढणीचा चौथा दिवस. उद्याचा एक दिवस गेला की काम संपत होतं. उद्याचा सबंध दिवस लागतोच का अर्ध्या दिवसातच काम संपतंय याचाही नीट अंदाज आला नव्हता. बहुतेक उद्या तिसऱ्या प्रहरापर्यंत शेत सगळं मोकळं होईल असं वाटत होतं. चंदरचं मनही पीक निघालेल्या मोकळ्या भकास दिसणाऱ्या वावरागत झालं होतं. त्याला कसली उभारी नव्हती, सळसळ नव्हती. त्याला काही बोलावं असंही वाटत नव्हतं. शेजारी बसलेला हाऱ्याच म्हणाला, मालक तुमच्या पुढं एक नारळ फोडून मूत घालू का? काय झालं र? हाऱ्या म्हणाला, एवढं तुम्हाला शिकवायला लागलोय तर जरा सुद्धा परिणाम कसा नाही हो. आज तुम्हाला शपथच घालतो. कसली? आओ कसली काय? असं विचारून तोच म्हणाला, तिच्या हातातलं येईल तुम्ही चाचपून बघायचा, त्या निमित्तानं हाताला हात लावायचा, जेवढं बोलता येईल तेवढं बोलायचं. अहो भेटणार नाही अशी मैना भेटली आणि आमचा यो रागू गप्पच, जरा गुलू गुलू बोला राव. आज जर शेपटी घालून बसला तर उद्या तुमचा नाही, मग शिकार मीच करीन. आई शपथ सांगतो, मी शिकार केल्याशिवाय सोडायचं नाही. शपथेवर गोष्ट करून दावीन. हा दाऊ. हे ऐकताना चंदरला घामच सुटला. तो आरपार हादरून गेला. हाऱ्याच्या अनेक गोष्टी त्यानं ऐकल्या होत्या. बाईबाजी त्याचा हात धरणारं कोणी नव्हतं हे चंदरनं त्याच्याकडूनच ऐकलं होतं. काही ऐकलं होतं आणि काही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलंही होतं. गेल्या जत्रेत 3 दिवस तो रोज एक नवी बाई पटवून शेतावर आणत होता. जत्रेला आलेल्या परगावच्या तरुण पोरींना तो कसा घुलवायचा देवच जाणे. थक्क होऊन चंदरनं त्याला एकदा विचारलं, तुला कसं काय जमतं र? तो म्हणाला होता, ती एक कलाच आहे. आधी रागरंग बघायचा, मग बरोबर सावज हेरायचं आणि टाकायचं बघा जाळ, बरोबर मासा गावतोय. यालाच वशीकरण म्हणत्यात. चंदरला त्याच्या बोलण्याची आठवण झाली. हाऱ्याच्या या जाळ्यात रत्ना सापडायला नको म्हणून उसना अवसान आणून तो म्हणाला, आज बरोबर काय करायचं ते कर तू, तू काय भानगड करायची नाही. बघा आंबा पाडाचा हाय, दुसराच कोणतर उचलून घेऊन जाईल, त्याचीच मला भीती वाटते. नाही नाही, आज बघ तर खरं. हाऱ्या म्हणाला, अहो एकाला 3 रोज बघतच बसलोय की, पर आजची गोष्ट निराळी. बात पक्की? पक्की बाबा पक्की. बघा नाहीतर आम्ही जाळं टाकू. हा लेखा, शपथ हाय तुला, तसं काय करायचं नाही, शपथ.
सुटली म्हणा. एवढ्यात बायका येताना दिसल्या. त्यांना बघून हाऱ्या म्हणाला, आज एक दिवस तुम्हाला सवड देतो बघा. आज जर काय हातनं झालं नाही तर उद्या राज्य माझं. हाऱ्या असं निर्वाणीचं बोलून गेला. आता त्याचं बोलणं म्हणजे आकाशवाणीच. त्यानं जाळं लावलाय, त्या जाळ्यात रत्ना सापडल्या असं हे सगळं दिसायला लागलं. या नुसत्या कल्पनेनंच त्याचा जीव कासावीस होऊन गेला. उलघाल होऊ लागली. बघता बघता बायका आरा धरून बसल्या. त्यांच्या हातातले शेंगाचे वेल वरखाली होऊ लागले. ते बघून चंदरचा जीव उलथापालथ होऊ लागला. एवढ्यात त्याची नजर हाऱ्याकडे गेली. हाऱ्या त्याच्याकडेच बघत होता. त्याची नजर साधी नव्हती. ती जणू त्याला म्हणत होती, मालक काय करता बघतोच आता. आजचा एक दिवस तुम्हाला सोडतो, नाहीतर उद्या माझं राज्य. त्याबरोबर चंदर उठला. एखाद्या मांत्रिकानं मूठ मारावी तसा भारून गेला. त्याचे पायच त्याला ओढून नेत होते. तो थेट शेंगांच्या वावरात गेला. बायका शेंगा वेचत होत्या तिथं आला. त्याला जवळ आलेला बघून रत्ना बावरली. तिनं एकदा पदर नीट केला आणि हातांतल्या वेलीच्या शेंगा खुडता खुडता तिची नजर चंदरकडे वळू लागली. गार वाऱ्याची झुळूक येऊन हिरव्या गवताच्या काड्या हलू लागल्या. सळसळसळ करून झुळूक सगळ्या कुरणातनं पळून खेळू लागली. चंदरच्या अंगात वीज संचारली. त्याचं अंग सगळं मोहरून गेलं. डोक्यात मुंग्या उठल्या. कान बधीर झाले. काय होतंय हे कळायच्या आत तो रत्नाच्या पाठीशी जाऊन उभा राहिला. रत्ना ही भांबावली. चोर नजरेनं कानोसा घेत राहिली. तिलाही काही सुधरेना झालं. धड शेंगा तोडता येईना झाल्या. तिच्या हातातली वेल नुसतीच उलथी पालथी होऊ लागली आणि गपकन खाली वाकून तिच्या हातातला वेल चाचपत चंदर कसा बसा म्हणाला, रत्ना, ही शेंगा. त्याच्या वाक्यात कर्ता, कर्म, क्रियापद यांची सगळी घालमेल झाली. कशाचा काय पत्ता नव्हता. आवाजही घोगरा झाला होता. कापऱ्या आवाजात तो काय बोलला हे त्याचं त्यालाही कळलं नाही. रत्नाही हडबडली. एकाएकी असा वेलीला हात घातल्यावर ती दचकली. कावरी बावरी होऊन बघत राहिली. भानावर येत चंदरच म्हणाला, तोड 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 शेंगा तोड, येलीला काय ठेवू न ग. असं म्हणून तो तिथंच तिच्या पाठीवर उभा राहून घुटमळत राहिला. अधनमधनं तो हाऱ्याकडं बघत होता. हाऱ्याची नजर त्याला धीर देत होती. मधनच काही खुणावत होता. बोला बोला असा इशारा करीत होती. एक आवंढा गिळून चंदर कसा बसा बोलला, रत्ना, हे काय बरं गाव कंचा म्हणायचं? पदर नीट करून खालमानेनच ती म्हणाली, काय म्हणाला? हे आमच्या गावात पहिल्यांदाच का? काय? मला तुमचं बोलणंच कळत नाही. हऱ्या खुणावत होता. त्याचा इशारा घेऊन तो बोलू लागला. त्याचं काय हाय, औंदा हळद लावावी म्हणतो. काय म्हणाला? ऊस आहे की 5 एकर. रत्ना बर का, हिर पायऱ्यांची आहे बर का आमची. धुणं घेऊन गावा बी येत जा, लय चांगली आहे, निर्मळ धुयाचं. चंदरचं वारू असं उधळलं, दिशा सोडून दौडू लागलं. काय बोलतोय काय नाही ह्या कशाचा काही पत्त्याच लागेना झाला. नुसते शब्द तोंडातनं बाहेर येत होते. तो बोलत होता आणि त्याचं तोंड सगळं घामानं डबडबलं होतं. काय करावं हे रत्नालाही कळत नव्हतं. मध्येच एकदा गौरा मावशी म्हणाले, काय मालक, काय एवढा रत्नासंग बोलायला लागलाय? हाऱ्याच्या धाकानं चंदर आज दिवसभर रत्नाच्या मागं मागं करीत होता. एक फोनो लावून ठेवावा तसा सारखा बोलत होता. न बोलणाऱ्या राघूला नवा कंठ फुटला होता. त्याला किती बोलू आणि किती नको असं झालं होतं. संध्याकाळी बायका निघून गेल्यावर त्याला शाबासकी देत हाऱ्या म्हणाला, मालक, आज आम्ही तुम्हाला मानलं, आता उद्या ह्याच्या पुढं पाऊल टाकायचं. हा, तू बघच की. बर, आज काय हात बीत दाबला का नाही? फुशारकी मारत चंदर म्हणाला, तर काय नुसता येलच चाचपत होतो काय? एकदा तर शेंग तोडायच्या निमित्तानं तिचं बोटच धरून वडलं. आ शाबास, आता उद्या दुसरं काहीतरी वाडा. रात्र आता जात नव्हती. सारखी रत्ना डोळ्यांपुढं दिसत होती. रात्र जाऊन दिवस केव्हा उगवतो असं त्याला झालं होतं. तांबडं फुटायला चंदर उठून बसला. विहिरीत आंघोळ बिंघोळ करून दिवस उगवायलाच तयार झाला. रत्ना येण्याची वाट बघत बसला. कासराभर दिवस वर आला. शेंगा वेचायला बायका रानात आल्या. बायका आल्या पण त्यात रत्ना नव्हती. रत्ना सोडून सगळ्या आल्या होत्या. चंदरचा सगळा हुरूपच गेला. बायका कामाला लागल्या, पण पाय मोडला ग चंदर बसल्या जागी बसूनच राहिला. तिसऱ्या प्रहरीचं काम संपलं. शेंगाचे वाटे घेऊन बायका निघून गेल्या. दिवस कलला. वाऱ्याच्या झुळका येत होत्या, पण हिरव्या गवताच्या काड्या लवत नव्हत्या. सळसळसळ करून झुळूक कुरणातनं पळत नव्हती. डोळ्यांपुढचं हिरवगार कुरण भकास झालं होतं. शेंगा काढलेलं मोकळं वावर तेवढं मागं राहिलं होतं. कुदळीनं खणलेल्या मातीशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. काढणी झाली होती. शेंगा निघाल्या होत्या. पीक निघालेलं मोकळं भकास वावर तेवढं डोळ्यांपुढं पसरलं होतं.
गेले 3 दिवस कसं भर दिवसा चांदणं पडत होतं. हिरव्यागार मळीच्या कुरणात बसल्यागत वाटत होतं. चांदण्यात बुडालेलं तळं डोळ्यांपुढं पसरत होतं. हिरव्यागार झाडींनी वेढलेलं, गोऱ्यापान हातात हिरवी काकणं दिसावी तसं. आणि आता पीक निघालेल्या मोकळ्या वावरातील नुसती माती, काळी माती आणि ढेकळं तेवढी दिसत होती. ही होती आपली आजची कथा kadhani. भरलेल्या पिकानं जसं वावर सुंदर हिरवगार मस्त तजेलदार दिसत होतं, तसंच त्याच्या मनाचं झालं होतं रत्नाच्या येण्यानं. पण जशी ती गेली तसं ते वावर भकास झालं, अगदी त्याच्या मनासारखं भकास, सुन्न आणि दुःखी. हाऱ्याचं त्यानं कितपत ऐकायला हवं होतं. कदाचित तो असं वागला म्हणूनच गौरा मावशीने रत्नाला आणलं नसेल का, हा प्रश्न आहेच. मी आशा करते की हे वाचन तुम्हाला आवडलं असेल आणि अशाच पद्धतीने सगळ्याच कथा तुम्ही ऐकल्या असतील. garvel हे शंकर पाटलांचं अतिशय सुंदर पुस्तक संपलं आहे. काही कथा हलक्या फुलक्या विनोदी होत्या, काही कथा अतिशय काळीज पिळवटून टाकणाऱ्या हृदयद्रावक कथा होत्या. अशा सगळ्याच कथा तुम्ही ऐकल्या असतील आणि तुम्हाला वाचन आवडलं असेल अशी मी आशा करते. लवकरच तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि त्यानंतर लवकरच आपलं एक नवीन पुस्तक चालू होणार आहे. तर पुढच्या या व्हिडिओची तुम्ही नक्की वाट बघा आणि तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.